नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त नात? अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर चॅनलवरती आलाच असताल, व्हिडिओ पाहतच असताल, तर जाता जाता सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये सांगा की कसे वाटतात व्हिडिओ माझे. तर चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आज म्हणलं चला, विचार चालला होता डोक्यामध्ये की बस भाजीला काय बनवायचं काय बनवायचं. मग पटकन अशी ही डोक्यामध्ये कल्पना सुचली की म्हणलं चला शेवभाजी बनवूया. तर घरात होती भाजीची शेव, चला म्हणलं आज शेवभाजीच बनवून टाकूया. कारण कसं ना 2-3 दिवस झालं गावी गेले होते, त्याच्यामुळं काही भाजीला घेतलंच नाही. तर खोबरं आता भाजायला घेतले मी, खोबरं भाजते तोपर्यंत इकडं कट करून घेते मी टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर, आपला हा मसाला डब्बा. तर सगळं असं हे एकच म्हणजे सामान मी काढून घेतलं आणि खोबरं भाजते म्हणलं तोपर्यंत हे आपण कट करून घेऊया. कट करून घेतलं. आता इकडं खोबरं हे आपलं भाजलं आहे मस्त असं हे एकदम खरपूस असं हे खोबरं भाजून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खोबरं काढून घेतलं. नंतर त्याच कढईमध्ये मी टाकला आहे कांदा, आलं, लसूण आणि नंतर मग टाकला टोमॅटो. कांदा भाजून घेतल्यानंतर टोमॅटो टाकून घेतला, कारण कसं ना टोमॅटोही भाजून घेतला ना एकदम अशी ग्रेव्ही आपली छान होते. आता खोबरं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं, त्यामध्ये सगळं मी कांदा आणि आपलं हे टोमॅटो जे आहे ते मी सगळं एकत्रितच वाटून घेते, वेगवेगळं काही वाटत नाही आहे. तर एकत्रित वाटून घेतलं, नंतर मग त्याच कढईमध्ये आता फोडणी देणार आहे. आता त्याच कढईमध्ये मी परत तीच कढई ठेवली. नंतर मग त्यामध्ये टाकून घेतलं मी तेल, आपलं जे फोडणीला आपल्या जसं ज्याला जेवढं हवं असतं तेवढं. तर एक पळी मी म्हणजे छोटीशी आपली जे तेलाच्या कॅटलीमध्ये पळी असते ना, ते एक पळी तेल टाकलं, त्यामध्ये मोहरी जिरं तडतडू दिलं. नंतर हा आपला जो मसाला, नंतर मसाला टाकून एकदम असा तेल सुटेपर्यंत मी मसाला 10-15 मिनटं असा हा भाजून घेतला. नंतर त्यामध्ये आपले हे जे काही जगभराचे आपले मसाले असतात ना, जो मसाला डब्यामध्ये, तर ते मसाले मी टाकणार आहे. म्हणजे थोडीशी हळद टाकली, थोडासा कांदा लसूण मसाला, थोडंसं लाल तिखट, आपला घरगुती काळा मसाला, काळं तिखट, नंतर हा आहे किचन किंग मसाला. तर आता हे सगळे मसाले एकत्रित करून घेणार आहे. तोपर्यंत एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर कसं ना कोणत्याही भाजीला गरम पाणी करूनच टाकायचं, गार पाणी टाकायचं नाही. कारण कसं ना थंड पाणी जर टाकलं ना त्याची चव जाते, त्याच्यामुळे गरम पाणी म्हणजे नॉर्मल किंचितसं गरम करायचं, नंतर मग टाकायचं. आता पाणी गरम झाले मस्त असं ना आपला हा मसाला बी पूर्ण असा एकत्रित झाला आहे. आणि तुम्हाला काही वास येत नसेल पण मला वास येत होतं करताना, खूप छान असा हा वास सुटला आहे मसाल्याचा, एकदम छान असा. आता थोडंसं पाणी टाकून घेते आणि मसाले अजून परत एकदा मी परतून घेते.
तर आता मसाला एकदम असा अजून परत शिजला आहे आपला. आणि नंतर मग आता मी टाकून घेते त्यामध्ये पाणी. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं, जास्त घट्टही नाही बनवायचं आणि जास्त पातळही बनवायचं नाही. मीडियम साईजचं हे रस्सा बनवायचं. नंतर त्यावरून टाकलं आपलं चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर. कोथिंबीर तर म्हणजे प्रत्येक भाजीला असतेच. आता एक उकळी येऊ द्यायची, एकदम मीडियम फ्लोवरती आपल्याला एक उकळी भाजीला येऊ द्यायची. नंतर मग त्यामध्ये टाकून घ्यायचं आपली ही शेव, जे म्हणजे आपल्याला किराणा दुकानात कुठेही भेटून जाईल ही शेव भाजी, म्हणजे भाजीची शेव म्हणतात ह्याला. तर ही शेवभाजी. तर आता उकळी आली आहे मस्त अशी ही आपल्या हा रश्श्याला, त्यामध्ये टाकून घेते मी ही शेव. तर थोडीशी शेव मी टाकून घेतली. नंतर काय करायचं, आपण जेव्हा जेवण करणार ना तेव्हा प्लेटमध्ये अगोदर आपण शेव घ्यायची आणि नंतर त्यामध्ये वरतून रस्सा टाकायचा आणि चपातीसोबत मस्त असे ही एन्जॉय करायचं जेवण. तर कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील, आलेच आहात तर सबस्क्राईब करून जावा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.